नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
जय भवानी, जय शिवाजी. आज मोदी सरकारने आपणाला शासन आपल्या दारी ही योजना आणलेली आहे आणि मी जनसामान्य विकासाच्या मुद्द्यावर एक बेंबळी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दाखल केलेला आहे. आज अवैध व्यवसाय हा जास्त प्रमाणे वाढत आहे आणि अवैध व्यवसायामुळे जनसामान्य माणसांचं जास्तीत जास्त नुकसान होत आहे. आज बेंबळी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे की अ, अवैध व्यवसाय हा बेंबळी हद्दीमध्ये जिथवर आहे तिथवर बंद करा, त्यामुळे घ जनसामान्यांच्या घरावर परिणाम होत आहे असा उल्लेख करून अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यावर नियंत्रण कक्ष बेंबळी पोलीस स्टेशन काहीही उल्लंघन करत नाही. बेंबळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पंचेचाळीस गावांची नोंद आहे. जर त्या पंचेचाळीस गावचा अवैध व्यवसायामुळे अतोनात नुकसान होत असेल, भल्या दारू, मटका मटका हा का बंद होय व्हावा लागतं? मटका हा कामेधंदे सोडून चार वाजता ओपन आला, क्लोज आला बघण्यात हा माणूस दंग असतं. दारू संध्याकाळच्या अकरा वाजल्यापासून स- संध्याकाळी स- सकाळी सहा वाजेस्तोवर दारू ही विक्रेत्यांचे धंदे चालू आहेत. चार बी वाजल्या तरी दारू विकतात. काही कुठलेही धंदे, कुठल्याही धंद्यावर निमंत्रण नाही. अवैध धंदे हा जास्त प्रमाणात बेंबळी एरियात चालू असून त्याच्यावर आवाज कोणीही उठवायला तयार नाही. आणि बेंबळी पोलीस स्टेशनला जनसामान्य जर नागरिकांचं जर कुठलंही ए, कार्य अ, अंमलात येत नसेल तर मग धाराशिवच्या पोलीस स्टेशनकडं का जावं लागतं आहे? मग बेंबळी पोलीस स्टेशनला एक्केचाळीस गावचा राजा केलेला आहे बेंबळी पोलीस स्टेशनला, तर मग एक्केचाळीस गावचा जर राजा जर गप असेल तर मग त्या राजाला कोण हलवणार?
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.